आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
डि.बी.ए समूह आणि द्रावणी भीमनगर युवती यांच्या वतीनं माता सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. दिनांक 10/3/2025 रोजी परांडा येथील शासकीय विश्रामगृह येथे डि.बी.ए समूह व द्रावणी भीमनगर युवती यांच्या वतीनं माता सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी माननीय डि.बी.ए समूह संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेडे, मिलिंद डोईबोळे, बाळासाहेब कांबळे, कुमारी करीना बनसोडे, कुमारी निशा बनसोडे, कुमारी नेहा बनसोडे, कुमारी ऋतुजा बनसोडे, शोभा बनसोडे, आरती बनसोडे, शीला बनसोडे यांनी सामुदायिक माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं दीप धूप प्रज्वलन करून पूजा केली. आणि यावेळी माता सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर ॲडव्होकेट दयानंद धेंडे, दयानंद बनसोडे, मिलिंद डोईबळे, महावीर बनसोडे, राजाभाऊ शिंदे लहान मुलींनी विचार मांडले. आणि यावेळी कार्यक्रमाला उपस्थित चंद्रहास बनसोडे, साहिल बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे, राज बनसोडे, प्रशांत बनसोडे, कुंदन बनसोडे, प्रतीक बनसोडे, शुभम बनसोडे, आर्यन बनसोडे, महिला आणि द्रावणी भीमनगर मुली पायल बनसोडे, भूमी बनसोडे, अपेक्षा बनसोडे, परी बनसोडे, प्रज्ञा बनसोडे, किरण बनसोडे, प्रतीक बनसोडे, संगीत थोरात, सुजाता साळवे, प्राची बनसोडे इत्यादी महिला आणि नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होत्या. शेवटी आभार प्रदर्शन दयानंद बनसोडे यांनी मांडले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.